विजय असो.
भारतीय संविधानाचा Many many happy returns of the day.
विजय असो. Thank you.
आंबेडकरवाद प्रस्थापित करण्यासाठी या जमिनीवरच्या कार्यकर्त्याकडून, जे व्यक्ती मोठ्या ताकदीने संविधानाचा जागर आणि EVM बंद झाली पाहिजे, मोठ्या ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये प्रचार करत आहेत, राष्ट्रपाल पाडुळे सरांना निरोगी जीवनाच्या, दीर्घ आयुष्याच्या मंगलकामना देतो आहे. Sir, many happy returns of the day. Jai Bhim.
संविधान रक्षक स्वप्नील भाऊ भीमयोद्धा या ठिकाणी आलेले आहेत. पाऊस येलेला आहे बांधवांनो, पाऊस येलेला आहे आणि आता रात्रीची वेळ आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा 10:30 ते 11 वाजता आलेले आहेत आणि माझा वाढदिवस घरी साजरा केला. आजसुद्धा आज माझा 5-6 ठिकाणी वाढदिवस साजरा केला वेगळ्या वेगळ्या टीमनं, आंबेडकर चळवळीच्या वेगळ्या वेगळ्या टीमनं. पण भाऊचं असं आहे की रात्री बेरात्री येऊन 20 किलोमीटर जाणं आणि 20 किलोमीटर येणं असा 40 किलोमीटरचा प्रवास करून की आंबेडकरी चळवळ, संविधानाचा विषय, VMचा विषय घेऊन मी काम करतोय म्हणून ह्या ठिकाणी त्यांनी शुभेच्छा फोनवर नाही दिल्या तर त्यांना मला भेटल्याशिवाय, मला गळ्याला गळा मिळाल्याशिवाय त्यांचं मन शांत नाही झालं. ते आंबेजोगाईहून या ठिकाणी आलेले आहेत आणि मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. भाऊ, तुमचं माझं असं प्रेम राहू द्या. आयुष्याच्या शेवटपर्यंत बाबासाहेबाचा विचार तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम आपण दोघंजण करूया.
मनुवादाला मातीत गाडू, शपथ घेऊ.
मनुवादाला मनुवादाला मातीत गाडूया आणि ह्या देशामध्ये VM हटवण्यासाठी, VM हटली पाहिजे आणि जो बाबासाहेबांनी मताचा अधिकार आम्हाला संविधानाच्या माध्यमातून दिला ते बॅलेट पेपर मतदान झालं पाहिजे. या ठिकाणी मी स्वप्नील भाऊचं आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान. VM हटाव, देश बचाव.
देश बचाव.